शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त उल्हासनगरमध्ये प्रेरणादायी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम दिनांक सव्वीस जुलै रोजी सायंकाळी सात वाजता इसरदास दरबार, लुल्ला हॉल, मलेरिया ऑफिससमोर, ओटी सेक्शन, उल्हासनगर चार येथे संपन्न झाला. कार्यक्रमात शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, युवासैनिक व महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. सौ वसुंधा बोडारे, नगरसेविका यांच्या पुढाकाराने व श्री धनंजय बोडारे, कल्याण जिल्हा प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वी झाला. या सत्कार समारंभाच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. त्यांच्या यशाचा गौरव करत नव्या पिढीसाठी आदर्श निर्माण करणाऱ्या या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास व प्रेरणा निर्माण झाली. हा कार्यक्रम केवळ वाढदिवस साजरा करण्यापुरता मर्यादित न राहता समाजाला दिशा देणारा आणि युवा शक्तीला प्रेरणा देणारा ठरला. कार्यक्रमाच्या निमित्ताने कल्याण जिल्हा प्रमुख श्री धनंजय बोडारे यांचे मोठे बंधू श्री दत्तात्रय कदम यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस देखील केक कापून साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक तात्यासाहेब दत्तात्रय कदम, शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे, उपजिल्हा प्रमुख राजेंद्र शाहू, उल्हासनगर शहर प्रमुख कैलास तेजी, माजी नगरसेविका वसुंधा बोडारे, महिला शहर संघटक जया तेजी यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षिसे देऊन विद्यार्थ्यांचे कौतुक केले. कल्याण जिल्हा प्रमुख माननीय धनंजय बोडारे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. Bureau report, Maharashtra news network, Ulhasnagar.
गेल्या कित्येक वर्षापासून हा कार्यक्रम ठरलेला आहे. सत्तावीस जुलै पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री ज्यांनी या महाराष्ट्राला माझा परिवार समजला, एक वेगळी एक राज्यकर्त्याची व्याख्या वेगळी केली की माझं घर माझं कुटुंब, संपूर्ण महाराष्ट्र हे माझं घर आहे आणि तो माझा परिवार आहे. जीवापलीकडे मी त्यांच्यावर प्रेम करतो आणि त्यांचं जतन केलं पाहिजे. हे जी शिकवण सर्व राज्यकर्त्यांनी दिली, पण किती घेत आहेत किती नाही त्याचा प्रश्न आहे. पण त्यांचे आज वाढदिवस उद्या. गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही वाढदिवसाच्या म्हणजे सत्तावीस जुलैच्या पूर्वसंध्येला त्यानिमित्त वेगवेगळे उपक्रम राबवतो. मी संपूर्ण उल्हासनगर वासियांतर्फे त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना त्यांचं आयुष्य निरोगी आणि उदंड आयुष्य लाभावं अशी ईश्वरचरणी प्रा प्रार्थना करतो, कारण महाराष्ट्राला त्याची गरज आहे. एक स्वाभिमानी महाराष्ट्र, स्वावलंबी महाराष्ट्र तयार करण्यासाठी जे बाळासाहेबांचे विचार घेऊन संपूर्ण शिवसेना पक्ष काम करतोय, त्या पक्षप्रमुखांना उदंड आयुष्य लाभावं म्हणून आम्ही आई जगदंबेच्या प्रार्थना करतो. आणि आज हा एक विद्यार्थ्यांचं गुणगौरव सोहळा आणि त्यांना पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा. एक वेगळाच महाराष्ट्र घडवण्यासाठी या नवीन पिढीला चांगला संदेश दिला पाहिजे आणि त्यांचा सत्कार केला पाहिजे, म्हणून एक आज असा सर्व दहावी पास, बारावी पास आणि जे जे पदवीधर आहेत, जे गुणवंत आहेत त्यांचा सत्कार केलेला आहे. पुन्हा एकदा संपूर्ण शहरवासियांच्या वतीनं आणि शिवसेना उल्हासनगरच्या वतीनं मी आमच्या पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
सर, विद्यार्थ्यांच्या भावी भावी भविष्य उज्ज्वलसाठी काय संदेश द्याल?
प्रत्येकाने या देशावर प्रेम केलं पाहिजे आणि जागरूक नागरिक म्हणून झालं पाहिजे. शिक्षण घेतल्यानंतर इथं बेकारांची पिढी निर्माण होते, त्यासाठी राज्यकर्ते चांगले असले पाहिजे, ज्यांना विजन असले पाहिजे. मी विद्यार्थ्यांना या देशावर प्रेम करा, या महाराष्ट्रावर प्रेम करा आणि स्वतःवर प्रेम करा, तरच आपलं उज्ज्वल भविष्य होईल. पुन्हा एकदा त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी हार्दिक शुभकामना.